नमस्कार मंडळी, मी अभिमन्यू पाखर सांगवे, KYC न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार पराभवाच्या बाबतीमध्ये एक चिंतन बैठक आयोजित केली होती. तर जाऊयात त्या ठिकाणी, पाहूयात ते काय म्हणतात ते.
नमस्कार. आज आपण एका अशा निवडणुकीबद्दल बोलणार आहोत जिने महाराष्ट्राच्या राजकारणात अक्षरशः खळबळ माजवली. ही गोष्ट आहे निलंगा नगरपालिका निवडणुकीची. आता बघा, हा निकाल फक्त कोण हरलं आणि कोण जिंकलं एवढ्यापुरता मर्यादित नव्हता. नाही, तर हा निकाल होता एका पक्षातल्या विश्वासाला सुरुंग लावणारा. आणि याचमुळे ना एक खूप मोठा आणि तितकाच गंभीर प्रश्न उभा राहतो. निलंग्यामध्ये जे काही झालं तो फक्त एक राजकीय पराभव होता की पक्षाच्या आतूनच अगदी आपल्याच लोकांनी केलेल्या गद्दारीचा परिणाम होता? चला, नेमकं काय घडलं ते जरा खोलात जाऊन समजून घेऊ. सगळ्यात आधी फॅक्ट्स काय आहेत? तर निलंगा नगरपालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती आणि या निवडणुकीत काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांना पराभव पत्करावा लागला. ही एक वस्तुस्थिती आहे जी कोणी नाकारू शकत नाही. पण खरी कहाणी, खरी स्टोरी इथूनच तर सुरू होते. निकाल लागताच एकच बॉम्ब फुटला. एक असा आरोप समोर आला ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं. आरोप काय होता? तर हा पराभव निवडणुकीच्या मैदानात झालेला नाहीये, तर तो पक्षाच्या आतल्या लोकांनीच घडवून आणलाय. विचार करा, या एका वाक्याने संपूर्ण कहाणीच बदलून गेली. म्हणजे लढाईचं चित्र एकदम स्पष्ट होतं. एका बाजूला होता उघड राजकीय प्रतिस्पर्धी, म्हणजेच भाजप. पण सूत्रांच्या माहितीनुसार खरा आणि जास्त धोकादायक शत्रू पक्षाच्या आतच दडला होता. असे नेते जे दुहेरी भूमिका साकारत होते. बरं, मग ही जी अंतर्गत गद्दारीची थिअरी मांडली जाते, याला काही आधार आहे का? याला दुजोरा देण्यासाठी नेमके कोणते दावे केले जात आहेत किंवा कोणते पुरावे समोर ठेवले जात आहेत? चला, एक नजर टाकूया. नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांनी तर थेट आरोप केला. त्यांचं म्हणणं होतं की ह्या निवडणुकीत पैसा आणि पॉवरचा इतक्या मोठ्या प्रमाणावर वापर झाला की काँग्रेसचा पराभव झालाच पाहिजे होता. आता हा खूपच गंभीर आरोप आहे, कारण तो थेट निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतो. इतकंच नाही, यासोबतच आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. आरोप असा आहे की ग्रामीण भागातील काही मतदारांनी दुबार मतदान केलं, म्हणजे डबल वोटिंग. आणि सगळ्यात चिंतेची गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारांना या गंभीर प्रकाराची काही कल्पनाच नव्हती, असं सूत्रांकडून समजतंय.
ते ह्या निवडणुकीत होते, इथंच होते, निलंग्यातच होते.
आणि निकाल लागल्या दिवशी निवडून आलेल्या नगराध्यक्षाचा सपत्नीक सत्कार करतानाही आपण पाहिलेला आहे. परंतु ते खूपच मोठे नेते असल्यामुळं आमची कारवाई करण्या त्यांच्यावर करण्या इतकी ताकद नाही आणि आम्ही काही त्यांच्यावर कारवाई करणार नाही. पण काँग्रेस पक्ष असाच चालत राहील. त्यांना कंटाळा येईस्तोवर त्यांना जे जे करायचे आहे, कारण ते मोठे आहेत, आमच्यापेक्षा मोठे आहेत. आम्ही त्यांचं मार्गदर्शन मधून मधून जाऊन घेत होतो. या निवडणुकीतसुद्धा वेळोवेळी मोलाचं मार्गदर्शन त्यांनी या निवडणुकीत केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या बळावरच आम्ही 8 नगरसेवक जिंकलेले असं आम्हाला वाटतं. परंतु आता त्या नगराध्यक्षालाही वाटलं की त्यांच्याच मार्गदर्शनामुळे ते विजयी झाले असतील, म्हणून त्यांनी कदाचित सत्कारात आशीर्वाद घ्यायला गेले असतील. आता ती शहरातील सुजाण जनता ज्यांनी या निवडणुकीत आपल्या मतदानाचं आद्य कर्तव्य पार पाडलं, सुरू झालेली आहे. आजपर्यंत जे लुटूपुटूचा खेळ होता, मांडीवर बसून राजकारण होतं, त्या राजकारणाची कूस निलंग्यानं आता बदललेली आहे. निलंगा स्वच्छ, स्पष्ट आणि सरळ सरळ राजकारण येणाऱ्या काळात निलंग्यात होईल असा हा संदेश या निवडणुकीच्या माध्यमातून निलंग्यानं दिलेला आहे. आता दोन्ही बाजू स्पष्ट आहेत, म्हणजे विरोधक कोण आहेत हे स्पष्ट आहे आणि त्यांच्या समोरले कोण आहेत हे स्पष्ट आहे. जी अंधाधुंद दुकाळलेली, धुका असलेली अस्पष्ट अशी परिस्थिती होती, ज्यामुळं नागरिक नेहमी राज्यघटनेचं राज्य राहील, लोकशाही पद्धतीने इथे पराभूत उमेदवार सुद्धा खचलेला नाही. आज सगळे पराभूत उमेदवार सुद्धा त्याच ताकदीनं मैदानात त्या ठिकाणी आहेत. आणि नगरपालिका म्हणजे घरची मालमत्ता समजून जो गेले 8-9 वर्षे कारभार चालला तसा नाही, जो कायद्याने नियमानं लोकशाहीला सातत्यानं भाग पाडू आणि लोकांना अभिप्रेत असं नगरपालिका येणाऱ्या काळात आमच्या 8च्या जीवावर चालू. काँग्रेसने दिलेल्या संस्थेत बसून पक्षविरोधी कार्य इथून पुढं खपवून घेतलं जाणार नाही. मतदार यादीतले जी काही शहरातले घोळ असतील ते सुद्धा आमच्या उमेदवाराच्या मार्फत पुनर्निरीक्षण करून वेळच्या वेळी हरकती घेऊन मतदार याद्यासुद्धा स्वच्छ केल्या जातील.
नमस्कार.
आज निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निकालानंतर आम्ही निवडून आलेल्या व पराभूत झालेल्या सर्व नगरसेवक पदासाठी उमेदवार, निवडून आलेले नगरसेवक व आमच्यासाठी जे प्रयत्नशील केले ते आमचे मित्र नगरमध्ये दिला आहे, ते कौल आम्ही स्वीकारून सगळ्या पराभवाची जबाबदारी कुण्या व्यक्तीच्या एका माणसावर न टाकता मी या निवडणुकीला लीड करत होतो, मी अध्यक्षपदाचा उमेदवार होतो, म्हणून ज्या काही गोष्टी चुकल्या असतील, ज्या काही गोष्टी कमी पडल्या असतील, ज्या करावयाच्या होत्या ते न केल्या असतील, या सर्वाची जबाबदारी मी अध्यक्षाचा उमेदवार असल्यामुळं माझी आहे. लोकांनी कोणाला दुसरा दोष देऊ नये. एक दोन गोष्टी असं जाणवल्या, 35-40 वर्षाच्या इलेक्शनची जे निवडणुकीची जी मर्यादा असते ती इतकी खाली या पातळीला आणली गेली. अशक्या खाल्ल्या पातळीवर अगर निवडणुकीची प्रक्रिया गेली तर पुढे निवडणूक लढणं हे चांगल्या माणसाचं किंवा योग्य कॅश इतका खाल्ल्या लेवलला नेला की तिची चर्चा माईकवर ओपन करता करायला सुद्धा लाज वाटलेली आहे.